नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ग्रा- ठाणे ग्रामीण पोलीस भरतीची जाहिरात जे मित्रांनो ते प्रसिद्ध झाली आहे. म्हणजे मित्रांनो, टोटल मार्कची लिस्ट ज्या मित्रांनो ते लागलेली आहे, म्हणजे निवड यादी ज्या मित्रांनो ते लागलेली आहे. तर तुम्हाला पूर्ण माहिती आहे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजच्या व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे पी डी एफ पाहिजे असेल तर लवकर लवकर आपलं Telegram चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही लवकर लवकर Telegram चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला हे पी डी एफचे व सर्व पी डी एफ आहे तुम्हाला ते तिथं मिळून जाईल आपल्या Telegram चॅनल. तर लवकर लवकर आपल्या Telegram चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं एस आर नंबर दिला आहे, चेस्ट नंबर दिला आहे, फर्स्ट नेम दिला आहे, फादर नेम दिला आहे, सरनेम पण दिला आहे, तुमचं सरनेम पण बघू शकता आणि जेंडर बघू शकता, डेट ऑफ बर्थ बघू शकता, कॅटेगरी बघू शकता, पॅरोल रिझर्वेशन बघू शकता, ग्राउंड मार्क बघू शकता इथं आणि रायटिंग मार्क बघू शकता. म्हणजे मित्रांनो, तुमची जे परीक्षा झाली होती त्या परीक्षेचे मार्क बघू शकता आणि एन सी सी मार्क बघू शकता, टोटल मार्क बघू शकता मित्रांनो. टोटल मार्कवर एवढे जे विद्यार्थी मित्रांनो ते पास झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लवकर लवकर आपल्या Telegram चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.